नमस्कार, आपण उभा आहोत बुऱ्हाणपूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. अक्कलकोटपासून 15 किलोमीटर अंतरावर हे पाठीमागं दिसते आपल्याला फार मोठा अशा प्रकारचा दर्गा. 13व्या शतकातले हा वास्तू असाव्यात असं दिसतंय. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की एकाच वेळेला इथं आपण डावीकडे पाहतोय की हिंदू पद्धतीनं पूजा चालू आहे. म्हणजे हिंदू म्हणण्यापेक्षा तिथं हिंदूंचं स्थान आहे असं या लोकांची श्रद्धा आहे. अनंत चैतन्य महाराज उर्फ सिद्धाप्पा महाराज जे नागेश संप्रदायाचे होते, तर त्यांची पूजा या बाजूला होते एकाच वास्तूमध्ये. आणि दुसऱ्या बाजूला इकडे आपण पाहतोय की मखदूम अलाउद्दीन चिश्ती जे 13व्या शतकातले, तर हे दोन्हीचं ठाणं या या वास्तूमध्ये असावं असं म्हटलं जातं आहे. त्यामुळं 1952ला थोडासा संघर्ष निर्माण झाल्यामुळं कोर्टाने याला सील केलं आहे. वर्षातून एकदा मधली साफसफाई केली जाते फक्त. मात्र बाहेरच्या बाजूला दोन्ही संप्रदायाला पूजा करण्याचा त्या ठिकाणी अधिकार दिलेला आहे. त्यामुळं एका बाजूला इथे हिंदू पद्धतीनं पूजा आहे आणि दुसऱ्या बाजूला जे मुस्लिम असेल ते दोन्ही या ठिकाणी बसत आहेत. हिंदू आणि मुस्लिम एकाच इमारत.